आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माझे परमस्नेही श्री दादासाहेब आणि MITचा जो मुख्य बुरुज आहे ते आदरणीय doctor Karad sir, Shri Mangesh Bapu Pande sir, principal साहेब आणि आपण सर्व उपस्थित बंधू भगिनी. काल दुपारी 4:30 वाजता पुण्यावरून अनिरुद्ध बडव्यांचा आदेश आला, उद्या पुण्यात कार्यक्रम आहे आणि सरांच्यावरती तुम्ही अग्रलेख लिहा. मी हॉस्पिटलमध्ये होतो आहे का, माझ्या आवाजाच्या कंपामुळं पठाण सर तुम्हाला कल्पना आली असेल. आणि रात्री 9:30 वाजता मी आल्यानंतर आमचा ऑपरेटर म्हणला, बाबा अग्रलेख सांगा. मी डोळे झाकले आणि 16 मिनिटात 2 दैनिकाचे अग्रलेख लिहिले. आज मी लिहिलेला MITच्या संदर्भातला आणि विश्वधर्मी डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्याबाबतचा 19वा अग्रलेख आहे. अग्रलेख लिहिण्यापाठीमागची भूमिका वेगळी असते, त्याबद्दल मी फारसं बोलणार नाही, दादांचं आपल्याला ऐकायचं आहे. जीवन खऱ्या अर्थानं कृतार्थ व्हायचं असेल तर त्या जीवनाला साथ देणाऱ्या या आठवड्यात तिसरा लेख मी लिहिला काल. पण एक गोष्ट सत्य आहे सर, आपल्या कुटुंबातल्या सगळ्या सोनानी, पुतण्यांनी, मुलांनी आपल्या पंचारतीला हात लावला आणि या शिक्षणाच्या महाविष्णूच्या दैवताची पूजा आपल्या हातनं आज होऊ शकली. डोंगराच्या कपारीत 42 वर्षापूर्वी जे ही अनमोल संस्था आपण स्थापन केली त्याची भक्कम बुरुज आज इतके भक्कम झालेत की शिकागोच्या ज्ञान मंदिरापर्यंत ते पोचलेले दिसतात. गेली 50 वर्ष दादा पत्रकारितेत घातली. अत्यंत स्पष्ट, निर्भीड, कोणाचीही लाचारी केली नाही, कोणावरती आरती ओवाळली नाही. पण माझ्या अंतःकरणात एक माणूस असा दडलेला आहे की त्याच्या सकाळी सकाळी रामप्रहरी त्यांना वंदन करावं आणि एखादा कवीनं शब्द त्यांच्याबद्दल लिहावं, ही प्रेरणा माझ्या अंतःकरणात सतत उपजत असते. आणि ती महान व्यक्ती म्हणजे विश्वधर्मी डॉक्टर विश्वनाथ कराड. मी त्यांना काही मागत नाही, मागणारही नाही, कारण स्वाभिमानी पत्रकार लाचारीचा कधी बांधील नसतो. मी दादांच्या तालमीत काही दिवस काढलेले आणि एकच गोष्ट सांगतो, परमेश्वरा, भारतीय संस्कृतीचं वरदान ठरलेला बुरुज MIT आता अर्ध्या विश्वात परिचित झालेला आहे. आता माननीय उपाध्याय साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अजून 8 वर्षांनी ज्यावेळेस 50 वर्ष पूर्ण होतील त्यावेळेस संपूर्ण विश्वाला MITच्या वृद्धत्वापेक्षा MITच्या कर्तृत्वाची साक्ष पटल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास वाटतो. मी पुन्हा एकदा तीन तीनदा बोलण्याची गोष्ट नाही, एकदा शंकराचार्यांच्या समोर मी बोललो होतो, पण या 42व्या वर्धापन दिनानिमित्त मला पुन्हा एकदा सांगावंसं वाटतं, त्या विटेवरच्या पांडुरंगाला प्रार्थना करावीशी वाटते. पांडुरंगा, ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु तुकाराम महाराज, माझं जे उर्वरित आयुष्य राहिलेलं आहे ते सगळं आयुष्य या विश्वधर्मी डॉक्टर विश्वनाथ कराड यांना द्यावं.